Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 12 ऑगस्ट रोजी वसमत उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. निवेदनाची प्रमुख मागणी अशी की औंढा तालुक्यातील गोळेगाव फाटा येथील अतिक्रमण स्थगिती देण्याबाबत वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या औंढा नागनाथ वतीने निवेदन सादर करण्यात येते की माननीय उपअभियंता यांनी गोळेगाव फाटा पूर्णा कालवा हद्दीतील जागेवर अतिक्रमण काढण्याच्या आदेशाला तात्काळ स्थगिती देण्याबाबत. अतिक्रमणच्या नावाखाली खाजगी दवाखाना आहे, त्या ठिकाणी अनेक खेड्यापाड्यातील गावातील नागरिक या दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी येतात. त्यामुळे तुम्ही काढलेल्या अतिक्रमणाला स्थगिती देण्यात यावी ही नम्र विनंती. अशा मागणी संदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत येथे वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनावर स्वाक्षरी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष राजू इंगोले, राहुल करवंदे, सिद्धांत गायकवाड, भाई भुजबळ, मुकुंद मामा करवंदे, उत्तम करवंदे, नरेश कोकरे, आशिष खंदारे, डॉक्टर दीपक मुळे, मुकुंद घनसावंत, पिराजी ढाले, शिवाजी काळे व इतरही मान्यवर या निवेदन सादर करते वेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
गोळेगाव फाटा येथे जी याची जागा आहे, इरिगेशनची जागा आहे, त्या इरिगेशनच्या जागेवर मागच्या 40 ते 45 वर्षापासून मंदिर आहेत, मस्जिदी आहेत. त्याचबरोबर डॉक्टर दीपक मुळे यांचा हॉस्पिटल आहे आणि ते हॉस्पिटल खऱ्या अर्थानं तिथल्या पंचक्रोशीतील रुग्णसेवा एकदम चांगल्या पद्धतीनं ते आहे ना कंटिन्यू. तर डॉक्टर मुळे साहेबांचं जे हॉस्पिटल आहे ते मागच्या 25 ते 30 वर्षापासून एकदम चांगली सेवा देत असतात आणि ती जी जागा आहे इरिगेशनची, त्या जागेमध्ये आजच्या घडीला कुठलं डेव्हलपमेंटचा कुठलाही प्लॅन नाही आहे. जर डेव्हलपमेंटचा काही कुठला प्लॅन असता तर ती जागा आपण रिकामी करायला काही कुठली हरकत नाही आहे. परंतु कुठल्या तरी राजकीय आमदार किंवा खासदाराच्या सांगण्यावरून त्यांच्या प्रेशरमुळं तिथले जे काही व्यावसायिक आहेत त्या व्यवसायाला एक संकट आलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून एक मागणी करतो की त्या गोळेगाव फाटा येथीलच इरिगेशनचं जे अतिक्रमण आहे ते न काढता ते पूर्ण जे का इरिगेशनचं जे जे काही त्या उपविभागामध्ये येणारं जे अतिक्रमण आहे ते पूर्ण काढावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.